नमस्कार, मी प्रतीक्षा, आवाज इंडिया मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडींवर. इयत्ता पहिलीपासून हिंदी भाषा विषय शिकवला जाण्याच्या आणि त्रिभाषी सूत्राचा राज्यात कडकडून विरोध होतोय. तर सरकारच्या या विरोध धोरणाला विरोध करण्यासाठी विरोधक रस्त्यावर उतरण्याची तयारी करतात. ठाकरे गटाने तर काहीही झालं तरी हिंदी भाषा सक्ती होऊ देणार नाही असा पवित्रा हाती घेतलाय. तर ठाकरे गट गेल्या एकोणतीस जून रोजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सरकारने काढलेल्या शासन निर्णयाची होळी करणार आहेत. तसेच येत्या पाच जुलै रोजी हिंदी सक्तीविरोधात मोर्चा काढला जाणार आहे अशी माहिती ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी ट्विटच्या माध्यमातून दिली आहे. राज्य शासनाच्या त्रिभाषा सूत्रातील सक्तीविरोधात पाच जुलै रोजी होणाऱ्या भव्य मोर्चात अखिल भारतीय मराठी साहित्य महामंडळ ही सक्रिय सहभाग घेणार आहे. मोर्चात सहभागी होण्यासाठी मनसेकडून सामान्य मुंबईकरांना हाक दिली जाते. तर मनसेकडून मुंबईची लाईफलाईन असलेल्या लोकल ट्रेनमध्ये जाऊन मुंबईकरांना साद घातली जाते. लोकलने प्रवास करणाऱ्या प्रवाशांनी देखील मोर्चात सहभागी होण्यासाठी मनसेकडून थेट नागरिकांसोबतच चर्चा केली जाते. ठाकरेंच्या मोर्चाच्या संदर्भात भाजपनं वेट अँड वॉचची भूमिका घेतली आहे. पावसाळी अधिवेशनाच्या तोंडावर भाजपकडून सावध पवित्रा घेतला जातोय. तर हिंदीच्या मुद्द्यावरच्या वादाला भाजप अभिजात दर्जाने उत्तर देणार आहे. मराठीला मिळालेल्या अभिजात दर्जा भाजप घरोघरी पोहोचवणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या पुढाकारानं मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळाला असल्याचा संदेश या ठिकाणी दिला जाणार आहे. डोंबिवली भाजपमधील मोठा भूकंप घडवणाऱ्या माजी नगरसेवक विकास म्हात्रे आणि त्यांच्या पत्नी कविता म्हात्रे यांनी काल पक्षाचा राजीनामा दिल्यानंतर आज आणखी एक महत्त्वाची घटना घडली आहे. उद्धव ठाकरे गटाचे कल्याण ग्रामीण जिल्हाध्यक्ष दीपेश म्हात्रे यांनी आज विकास म्हात्रे यांच्या घरी त्यांची सदिच्छा भेट घेतल्याने कविता म्हात्रे आणि विकास म्हात्रे यांचा ठाकरे गटात प्रवेश होणार का अशी चर्चा सध्या रंगली आहे. कुविख्यात दहशतवादी म्हणून ओळखला जाणारा साकिब नाचण याचा दिल्लीत उपचारादरम्यान मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. भिवंडी तालुक्यातील पडघा बोरिवली हे साकिब नाचण याचं मूळ गाव आहे. तर बोरिवली आणि पडघा या दोन्ही ठिकाणी दोनशेहून अधिक पोलिसांचा बंदोबस्त तैनात करण्यात आला असून गावात येणाऱ्या प्रत्येक वाहनांची तपासणी सुरू केली जाते. मुंबई सिरियल बॉम्ब ब्लास्टमध्ये साकिब नाचन हा मुख्य आरोपी होता. त्याला दिल्ली इथल्या तिहार जेलमध्ये ठेवण्यात आलं होतं. तिथे त्याला ब्रेन स्ट्रोक आल्याने पुढील उपचारासाठी दीनदयाल रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. मात्र उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाल्याची घटना समोर आली आहे. साकिब नाचन याचा मृतदेह भिवंडी इथल्या बोरिवली गावात आणण्यात येणार आहे. त्यामुळे कोणताही कायदा सुव्यवस्था बिघडू नये यासाठी मोठा पोलीस फौजफाटा तिथे तैनात करण्यात आलाय.
काटा लगा फेम अभिनेत्री शेफाली जरीवाला हिचे निधन झालंय. मृत्यूसमयी ती अवघ्या बेचाळीस वर्षांची होती. तर तिच्या अकाली निधनानंतर संपूर्ण बॉलिवूडमध्ये शोककळा व्यक्त केली जाते. शवविच्छेदनानंतर तिच्यावर आजच मुंबईत अंत्यसंस्कार केले गेलेत. दरम्यान शेफालीच्या निधनानंतर तिच्या कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळलाय. शेफालीच्या आईचे हृदय पिळवटून टाकणारे फोटो सध्या समोर आलेत. शेफाली जरीवालाचा कार्डियाक अरेस्ट ने मृत्यू झाल्याचे म्हटलं जात आहे. मात्र तिच्या मृत्यूचे खरे कारण शवविच्छेदनाच्या रिपोर्टमधून समोर येणार आहे. प्रकृती बिघडल्यानंतर शेफालीच्या पतीने तिला तात्काळ रुग्णालयात दाखल केलं, मात्र डॉक्टरांनी तिला मृत घोषित केलं. बीडमध्ये अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचाराचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. बीडमधील अल्पवयीन मुलीच्या लैंगिक अत्याचाराप्रकरणी आंदोलकांनी पोलीस तपास यंत्रणेला आपल्या मागण्यांचे निवेदन सादर केले. या प्रकरणातील दोन शिक्षक अद्याप फरार असून फरार शिक्षकांना अटक करण्याच्या मागणीसाठी पक्ष संघटना आणि पालकांनी क्लासेसच्या गेटला लावण्यात आलेल्या आरोपी शिक्षकांच्या फोटोला काळं फासून ठिय्या मांडलाय. दरम्यान पोलीस अधीक्षक कार्यालयात वरिष्ठ अधिकाऱ्यांची भेट घेतली असून या प्रकरणातील दोन फरार शिक्षकांना अटक न केल्यास सोमवारी बीड बंदची हाक देण्यात येणार आहे. राज्यातील अकरावीच्या विद्यार्थ्यांना उत्सुकता लागलेल्या अकरावी प्रवेशाची पहिली यादी तीस जूनला जाहीर होणार होती, पण पहिली गुणवत्ता यादी आजच शिक्षण संचालनालयाकडून जाहीर करण्यात आली आहे. तर जवळपास मागील दीड महिन्यांपासून दहावी उत्तीर्ण विद्यार्थी अकरावी प्रवेशाची वाट पाहत होते. राज्यातील बारा लाख एकाहत्तर हजार विद्यार्थ्यांनी यंदा अकरावीत कॉलेजसाठी ऑनलाईन प्रवेशाची नोंदणी केली आहे. दरम्यान विद्यार्थी आणि पालकांना Maha F Y J C admission dot in या वेबसाईटवर प्रवेशाची पहिली गुणवत्ता यादी पाहता येणार आहे. रविवारी मध्य रेल्वेसह रेल्वेच्या तिन्ही मार्गांवर मेगा ब्लॉक आयोजित करण्यात येणार आहे. रेल्वे मार्गावरील रुळांची दुरुस्ती आणि सिग्नल यंत्रणेतील तांत्रिक कामांसाठी रविवारी रेल्वेची तिन्ही मार्गांवर मेगा ब्लॉक घेण्यात येणार आहे. हे मध्य रेल्वेच्या ठाणे ते कल्याण अप आणि डाऊन जलद मार्गावर तर पनवेल ते वाशी अप डाऊन हार्बर मार्गावर मेगा ब्लॉक असणार आहे. यामध्ये पश्चिम रेल्वेच्या नागरिकांना मात्र काहीसा दिलासा मिळाला आहे. पश्चिम रेल्वे मार्गावर दिवसा कोणताही ब्लॉक घेतला जाणार नाहीये. संत तुकाराम महाराजांच्या पालखीचं पहिलं गोल रिंगण इंदापूर तालुक्यातील बैलवाडी या ठिकाणी पार पडले. तर हा नेत्रदीपक सोहळा पाहण्यासाठी पंचक्रोशीतील ग्रामस्थ बेलवाडी येथे जमा झाले होते. तर सुरुवातीला पताकाधारी धावले, त्यानंतर तुळशी वृंदावन घेतलेल्या महिला आणि त्यानंतर विणेकरी आणि सगळ्यात शेवटी रिंगणात अश्व धावली. रिंगण झाल्यावर ही माती कपाळी ग्रामस्थांनी लावली. तर या होत्या आजच्या ठळक घडामोडी. अशाच ठळक घडामोडींसाठी पाहायला विसरू नका आवाज इंडिया मराठी.